हाय, हॅलो, नमस्कार, गुड इव्हिनिंग. कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त मजेत. अ, उरणवरून येऊन बॅक टू रुटीन केलं आम्ही, ऑफिसच होते आणि अ, शुक्रवार आहे, रात्रीचे आता अ, जवळजवळ अ, अकरा वाजले आहेत आणि आम्ही चाललो आहोत पनवेलमध्ये गणपती बघायला. अ, पनवेलमध्ये दहा दिवसाचे गणपती आहेत मंडळाचे, ते बघायला. तर मी बोली मी जातच आहे गणपतीचं दर्शन घ्यायला, तर का नाही तुमच्यासोबत पण ते गणपतीचे दर्शन मी शो करावे. तर चला तर बघूया कुठे कुठे क- कोणते कोणते गणपती बसलेत ते.
आपण आलेलो आहोत पनवेलच्या मानाचा पहिल्या गणपतीजवळ. ह्या गणपतीला टपालीचा राजा म्हणूनही संबोधले जाते.
नमस्कार, श्री गणेश मित्र मंडळ पनवेलचा मानाचा पहिला गणपती. अ, सलग आता तेरा वर्ष झाले आम्ही अ, ह्याचा अ, कागदाचा गणपती बनवतोय, पर्यावरणपूरक. अ, आमची अ, मंडळाची स्थापना एकोणीसशे त्रेसष्ट पासून झाली आहे.
आयडिया कशी आली तुम्हाला?
ॲक्च्युली अगोदर पी ओ पीचा गणपती बनवत होतो आम्ही, पण ते पर्यावरणाला हानिकारक आहे, त्याच्या त्यामुळे आम्ही कागदापासून बनवलेली मूर्ती आणतो. सलग तेरा वर्ष झाले. दहा किलोची मूर्ती आहे आणि आमची मिरवणूक पण अगदी म्हणजे काही डीजे वगैरे गुलाल वगैरे काही नसतं, अगदी सा- व्यवस्थित असते.
पर्यावरणाला
पर्यावरणाला हानिकारक असं काही नसतं आमच्या मिरवणुकीमध्ये.
Okay, thank you. Ganpati Bappa Morya.
तुम्हाला बघून समजलेच असेल आपण आलेलो आहोत श्री गणेश भाजी मार्केटमध्ये.
तर नॉर्मल आम्ही इथे भाजी घ्यायला येतो आणि आज गणपतीचं दर्शन करायला आलो. तर इथे दर्शनासाठी आहे. हम्म फुल मार्केट चालू आहे.
नमस्कार, माझं नाव सचिन भगवान ठाकूर. मी या मा मार्केटमध्येचा सचिव म्हणून या पदावर मी वीस वर्ष गेले कार्यरत आहे. आमचे अध्यक्ष नारायण दामोदर ठाकूर हे गेले पस्तीस वर्ष मार्केटचे कार्यभार सांभाळतात आणि ते पनवेल व्यापारी संघटनेचे अध्यक्ष पण आहेत. आमचा या
रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष.
आमचा हा मार्केट एकोणीसशे त्रेसष्टपासून गणपती आमची स्थापना झालेली आहे. आमच्या या गणपती उत्सवाला आज चौसष्ट वर्षे पूर्ण होत आहे. या आम्ही गेले दहा वर्षापूर्वी आम्ही सगळे बोलतात का मूर्ती, लोक मार्केटमध्ये बोलतात का मूर्ती आपली बसलेली मूर्त असावी, का संपूर्ण प्रत्येक ठिकाणी मूर्ती ही उभी मूर्त असते. तर आम्ही काय विचार, एक वर्ष आम्ही गणपतीचा बसलेली मूर्त आणली. बसलेली मूर्त आणल्यामुळे आमचा मार्केटला कोणत्या ना कोणत्याही प्रकारचं विघ्न आले. मग एक आग लाग लागायचा असू दे का नैसर्गिक आपत्ती येऊ दे, मग नंतर आम्ही शिकलो काहीतरी, आम्ही चुकतो आपला काहीतरी. मग पुन्हा आम्ही आमची प्रथा मोडली, आम्ही बसलेली मूर्त आम्ही पुन्हा मूर्ती उभी केली. का देवाला आम्हाला देव उभा आहे म्हणून आमचं मार्केट उभा आहे. गणपती बाप्पा मोरया.
हा आहे पनवेलचा ओंकारेश्वर.
आपण आता पनवेलच्या ओंकारेश्वराचं दर्शन घेतलंय आणि आता आपण पुढच्या गणपतीकडे जाऊ.
हे आहे पनवेलमधील सर्वात भव्य आणि आकर्षित करणारे डेकोरेशन म्हणजेच आपल्या पनवेलचा महागणपती.
माहिती.
माझं नाव कांतीलाल कडू.
आणि किती वर्ष झाले मंडळाला?
चौदा वर्ष, हे चौदावं वर्ष आहे.
चौदा वर्ष.
पनवेलचा महागणपती, कांतीलाल प्रतिष्ठान, रायगड.
हां, ओके,
आणि तुम्ही काही काही सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे करता?
गणपतीमध्ये दहा दिवस आपल्याकडे सांस्कृतिक कार्यक्रम असतात. अभंगवाणी असते, भजनं असतात, त्याच्यानंतर ब- भावगीतं असतात, लोकगीतं असतात आणि वेगवेगळे ऑर्केस्ट्रा असतात. सगळे स- सांस्कृतिक कार्यक्रमाचे घेतो. वर्षभर आपण म्हणजे बाराही महिने आपले सांस्कृतिक कार्यक्रम फ्री ऑफ कॉस्ट सगळ्यांना असतं. आणि त्याच्याशिवाय सामाजिक कार्य आपलं आहे. तर प्रतिष्ठान अ, अगदी कॅन्सर पेशंटपासून ते आरोग्य असेल, शिक्षण असेल, सामाजिक असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये अ, काम करत असतो. त्याच्यामुळं महागणपतीचा हा जो देखावा आहे या चौदा वर्षाचा, हा आपण राजस्थानी शैलीचा राजवाडा आहे. आणि एक लोकांना आनंद मिळावा, लोकांना सुखसमाधानानं जरा आनंद घेत घेत जगावं, ह्या ही एक संकल्पना घेऊन हे सगळं आपण करत असतो.
ठीक आहे. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
आता आपण आलो आहोत पनवेलच्या कोळीवाड्याजवळ. कोळीवाडा इथे आहे, आपलं मच्छी मार्केट इथे असतो आणि त्याच्या समोरच गणपती बाप्पा आहेत. तर आपण तिथे दर्शनाला जाऊया आणि बघूया त्यांची काय माहिती आहे. गणपती कधीपासून स्टार्ट झाला ते सांगाल?
गणपती आमचा दोन हजार दोनची स्थापना आहे आणि हा गणपती त्याच्या अगोदर बसवलेला, पण त्यांना अगोदर दुसरी पोरं होती, त्यांना शूटना झाला तो. त्यांना शूटना झाल्यामुळे त्यांनी दोन वर्ष बंद ठेवलेला. नंतर मग आम्ही दोन हजार दोन हजार पाच साली महापूर झाला, त्याच्या अगोदर आम्ही स्थापन केला, परत पुन्हा पुन्हा सुरू केला. त्यांनी सुरू सुरू केला, देवाने आम्हाला चांगली बुद्धी देऊन त्याने आमच्याकडनं देवाने करून घेतलं एवढ्या वर्ष, म्हणून आम्ही हा गणपती पूर्णपणे चालू ठेवलेला आहे.
हा पूर्ण संजीवनी वटीचा आहे ना?
हो बरोबर, संजय होती बरोबर.
तर काका, तुमचं नाव सांगा आणि अ, तुमच्याबद्दल माहिती सांगा.
माझे नाव दादा सोनिवृत्ती गुरव. माझे गाव येतगाव. मी लहानपणापासून तुतारी वादक वाजवत आहे.
आणि किती वर्षापासून करताय म्हणजे हे साधारण एक अंदाज?
आता आम्हाला तरी पंचवीस वर्ष झाली तुतारी वाजवत आहे मी.
धन
आणि आता तुम्ही सगळ्या मंडळामध्ये जाऊन वाजवता?
हां, आता मी सर्व गणपतीच्या दर्शनाला जाताना तुतारी सोबतच घेऊन जाणार आणि सर्व गणपतीला तुतारी वाजवणार.
धन्यवाद. अ, दादा, तुमचं नाव सांगा आणि अ, ग- तुमच्या मंडळाबद्दल माहिती सांगा.
अ, माझं नाव रोहित विजय मोरे. अ, मंडळाचं नाव सिद्धार्थ मित्र मंडळ, पनवेलचा विघ्नविनाशक. आमची स्थापना दोन हजार आठपासून आहे, तर आम्हाला या अठरावं वर्ष.
अ, तुम्ही काय अ, सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे करता काय?
आपलं हळदी कुंकू असतो आपला, अ, परत कॅम्प असतात आपले, लहान पोरांचे कॉम्पिटिशन असतात.
ओके, हे सगळं.
हो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
आता आपण चाललो आहोत पनवेलचा राजा चिंतामणीचं दर्शन घ्यायला.
तसेच या वर्षाच्या गणेशोत्सव सोहळ्याला तसेच मयुरदा आणि अश्विनदा आपल्याला विनंती करतो की आपण दोघां मनोज दादा यांना विनंती करतो की आपण प्रतीक दादाचं चिंतामणी बाप्पाची प्रतिमा देऊन स्वागत करायचं आहे. तसेच संदीप काका बहिरा यांचं देखील इथं आगमन झालेलं आहे. मी संदीप काका यांना देखील विनंती करतो की आपण आमच्या चिंतामणी बाप्पाच्या मूर्ती सर्व पाहुणे मंडळीचे मी हरिओम सामाजिक मित्र मंडळ पनवेलचे राजा चिंतामणी करतो.
तर ह्या मंडळाची स्थापना कधी झाली?
या मंडळाची स्थापना दोन हजार अकराला झाली होती. हरिओम सामाजिक मित्र मंडळ हा मंडळाचा नाव होता जो आपण स्थापना केला होता. आता यावर्षी आपला पंधरा वर्ष आहे. गेल्या पंधरा वर्षापासून आपण आपण हा उत्सव अ, मोठ्या धूमधडाक्यात साजरा करतो आणि असेच उत्साह नेहमी सर्व चिंतामणी सेवकचा रक्तातच आहे, तर तर ते नेहमीच चालूच राहणार. हा उत्सव कधी संपणार नाही, कारण हे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. हा उत्सव आपण नेहमीच टिकवत राहणार.
Thank you.
Okay, धन्यवाद.
आता आपण पनवेलच्या रुद्रगणेश जवळ आलो आहोत.
आओ मदत के लिए आओ. एक ये किधर डालू सागर?
सचिन बिचिन सगळे हं?
गेले ते सगळे. आलो.
अमोल दादा ये ना.
मोरया सामाजिक प्रतिष्ठान नवीन पनवेलचा राजा रुद्र गणेश, वर्ष तेवीस तेवीस वर्ष ही वाटचाल सुरुवात झाली दोन हजार दोन पासून. दोन हजार दोनमध्ये ह्या मूर्तीचं स्वरूप किंवा या गणेशोत्सवाचं स्वरूप हे एका बिल्डिंगपासून सुरुवात झाली. त्यानंतर हे स्वरूप मोठं होत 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 होता आज हे स्वरूप एवढं झालेलं आहे. रुद्रगणेश हे नाव तीन वर्षापूर्वी कोविडनंतर देण्यात आलं. तसेच मंडळातील सगळे पदाधिकारी, सगळे रुद्रगणेश सेवक जे आहेत, इथे कोणी पदाधिकारी नाही, काही नाही, सगळे रुद्रगणेश सेवक जे आहेत ते आपल्या वाढदिवसानिमित्त किंवा गणेशोत्सवाच्या गणेशोत्सव चालू असताना, आणि हा असा नाही की गणेशोत्सव अकरा दिवसांनी, बाराही महिने हे रुद्रगणेश सेवक आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्या गोरगरिबांसाठी अन्न वाटप असू द्या, कोविडमध्ये वॅक्सिन वाटप असू द्या, तुमच्या त्या गोळ्या वाटप असू द्या, कोणत्याही गोष्टीसाठी तत्पर असतात. आणि हे मंडळ गणेशोत्सव हे पूर्ण मनापासून स्वतःच्या ह्याच्यापासून फक्त आणि फक्त लोकांसाठी करणार. ते कोणत्याही गोष्टीचा काही गाजावाजा नसताना एक चांगलं प्रसन्नता व्हावी, लोकांना चांगलं दर्शन घडावं, सगळ्या गोष्टी, महापूजा, महाप्रसाद असतो, महिलांसाठी कार्यक्रम असतात, लहान मुलांसाठी कार्यक्रम असतात. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर अकरा दिवस इकडे आरती असो किंवा काहीही गोष्ट असो, इकडे सगळे रेसिडेंट जमणार आहेत. या गणेशोत्सवासाठी सगळे रेसिडेंट्स आणि आमचे रुद्र गणेश सेवक हे अकरा दिवस पाऊस पाणी काही असो सगळ्या गोष्टींना हे करून याची प्लॅनिंग वर्षभर चालू असते. सगळ्यांचं मत हे वर्षभरापासून चालू असतं. म्हणजे विसर्जन जरी मूर्ती होती तरी मूर्ती आमच्या हे गणेशोत्सव आमच्या सोबतच असतं अक- अकराही महिने, की आम्हाला पुढच्या वर्षी काय करायचं, लोकांसाठी अजून काही आम्ही चांगलं करू शकतो का, दर्शनासाठी, त्यांच्या प्रसन्नतेसाठी. कारण की शेवटी ही मेहनत आहे की लोकांनी प्रसन्न होऊन आशीर्वाद द्यावा आणि मग तेच गणेशोत्सवाचं स्वरूप अजून वाढावं, एवढीच आमची इच्छा आहे. आज बघत असाल सव्वा एक झाला, दीड झाला, तरी पण हे अकरा दिवस असंच चालू आहे. तरी पण सगळे लोक इकडे उत्साहपूर्ण असतात आणि लोकांचा आशीर्वाद हीच त्या रुद्र गणेशाची कृपा. आणि हेच तेवीस वर्ष चालू आहे आणि पुढची वाटचाल अशीच चालू राहील तुमच्या आशीर्वाद, सगळ्यांच्या सहकार्याने.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा.
मोरया, मंगल मूर्ती, नवीन पनवेलचा राजा रुद्र गणेशाचा. धन्यवाद.
धन्यवाद.
खूप खूप चालले.
तर तुम्ही बघितलंच की पनवेलमधले आम्ही ऑलमोस्ट सर्वच गणपती कव्हर अप केले. पण अ, मला एक सांगायचं आहे की आम्ही हे जेव्हा गणपती कव्हर करत होतो त्यावेळी त्या मंडळाकडनं मिळालेलं प्रेम हे खूप होतं आमच्यासाठी, कारण की अ, त्यांनी आमचा अ, म्हणजे एक सत्कार केला तिथे, त्याच्यामुळे आम्हाला खूप भरून आलं. त्यामुळे आम्ही सर्व मंडळाचे आभार मानतो. आणि माझ्या मिस्टरांना पण काहीतरी बोलायचं आहे तुमच्यासोबत.
आम्ही फर्स्ट टाइम असा व्लॉग केला होता, सगळ्यांची बाईट्स वगैरे घेतले, मंडळांना भेटलो. त्यानंतर त्यांना जेव्हा आम्हा अ, विचारलं की आम्हाला असं असं व्हिडिओ करायची आहे, तर त्यांनी आम्हाला खूप आपुलकीने सर्व इन्फॉर्मेशन दिली आणि आमचा सत्कार केला. खूप छान वाटलं. सर्व मंडळांचे धन्यवाद करतो मी ह्यासाठी आणि सर्वांना शुभेच्छा देतो. अशी तुमची वाटचाल पुढे राहू दे आणि असेच तुम्ही कार्य पुढेही करत राहा.
तर अ, एवढं बोलून आम्ही आमचं मनोगत व्यक्त केलं आहे आणि हा व्लॉग मी इथेच एंड करत आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Tata, bye bye.